महिला शक्ती सेवा संघटनेद्वारा सडक अर्जुनी तालुक्यातील विधवा महिलांना केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या सहाय्य योजनांचा लाभ देण्यासाठी महिला शक्ती संघटना ही पुढे आली असून या संघटनेमार्फत केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विविध योजना विधवा महिलांसाठी सुरू करण्यात आल्या असून या योजना महिलांना मिळाव्या म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये सडक अर्जुनी तालुक्यातील 160 विधवा महिलांना 500 रुपये प्रमाणे पेन्शन वाटप करण्यात आली आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 1500 रुपये तर तिसऱ्या टप्प्यामध्ये 2000 रुपये वाटप करण्याचा या संघटनेद्वारे शासन देणार आहे. या योजनेचा लाभ विधवा महिलांना देण्यात येत असून अपंग असलेल्या लोकांना सुद्धा हा लाभ देण्यात येतोय. यामुळे विधवा महिलांसाठी अशा प्रकारची योजना सुरू राहावी अशी मागणी केली आहे, जेणेकरून विधवा महिलांच्या कुटुंबाला आर्थिक हातभार लागेल आणि मुलाबाळांच्या शिक्षणासाठी मदत मिळेल अशी अपेक्षा आता विधवा महिला करत आहे.
ही महिला शक्ती सेवा संस्था आहे, गव्हर्नमेंटची संस्था आहे, गव्हर्नमेंटसोबत काम करत आहे आणि ही राष्ट्रीय संस्था आहे. आणि हे सर्व सहाय्य योजना जो आहेत ही योजना विधवा मातासाठी, किन्नर मातासाठी आणि घटस्फोटी मातासाठी ही योजना आहे साहेब. आणि वरतून विकलांग बंधू आणि भगिनीसाठी करीबन माझे या सडक अर्जुनी तालुक्याला 63 ग्रामपंचायत आहेत आणि 63 ग्रामपंचायतमधून त्या 160 पेन्शन विधवा मातांना मी वाटवलं. पहिली योजना म्हणजे अशी की विधवा आजीवन पेन्शन, म्हणजे त्यांचा आजीवन पेन्शन ही कंटिन्यू चालू राहील. सुरुवातीला 500 रुपये, नंतर 1500 रुपये, 1000 रुपये, 1500 आणि 2000 शेवटपर्यंत कंटिन्यू मिळेल तिला. सध्या आम्ही जो 500 रुपये देत आहोत ते क्वांटिटी म्हणून होत आहे, शिरगिनती म्हणून होत आहे. आपल्या भारता महाराष्ट्रामध्ये, भारतभरामध्ये सर्व राज्यामध्ये 18 राज्यामध्ये काम चालू आहे महिला शक्ती सेवा संस्थेचा. आणि महिला शक्ती सेवा संस्था ही पुऱ्या भारतभरामध्ये काम करू चालू आहे, तोही कंटिन्यू जोरात. आणि ही महिला शक्ती सेवा संस्था एक राष्ट्रीय संस्था आहे.
विधवा महिलांसाठी आम्ही काम करत आहोत, त्यांना सहाय्य योजनाचा लाभ मिळत आहे. तर पहिला टप्पा त्यांना 500 रुपये, दुसरा टप्पा 1000, तिसरा टप्पा 1500, चौथा टप्पा 2000 रुपये त्यांना लागू होतील. तर ही गव्हर्नमेंट संस्था आहे, कारण की विधवा महिला ही विधवा झाल्याच्या नंतर त्यांना खूप अडचण येते. तर आमची महिला शक्ती संस्था त्यांच्याकडे खूप लक्ष देऊन हे सहाय्य योजनाचा लाभ मिळवून देत आहे, कारण की त्यांचे छोटे छोटे मुलं ते शिक्षण सुद्धा शिकवू शकत नाही, म्हणून ही योजना लागू झालेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि हे सर्व तालुक्यामध्ये आम्ही ह्या योजना लागू करणार आहोत, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये.
160 विधवा महिलांना आम्ही पेन्शन वाटप केला आजच्या तारखेमध्ये. संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही तर करणारच आहोत, कारण की पूर्ण भारतामध्ये आज महिला शक्ती सेवा संस्था 18 राज्यामध्ये तर चालूच आहे. आता महाराष्ट्रामध्ये ही पहिल्यांदाच लागू झालेली आहे 10 डिसेंबर 2023 ला.
आम्ही आमच्या मुलाबाळाच्या शिक्षणाला, घर खर्चाला आणि आम्हाला असेच मिळत राहाव, पुन्हा वाढ होत राहाव. महिन्याच्या महिन्याला 500 रुपये मिळाले, अजून पुन्हा असे शासनानं वाढून दिलं पाहिजे. पहिला विधवांना आम्हाला हातभार लागते.
आधार मिळालेला आहे आम्हाला. 500 रुपये पेन्शन मिळालेलं आहे. असंच समोर मिळालेलं पाहिजे. पोराबाळाच्या शिक्षणाला मदत झाली पाहिजे, घर परिवारामध्ये मदत झाली पाहिजे. दुसरा हातभार नाही आहे मला, म्हणून आम्हालाही मिळालं पाहिजे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.